नमस्कार मंडळी, सोयाबीन या पिकाचा अज्ञात शत्रू कोण? तसे सोयाबीनचे अनेक शत्रू आहेत, पण असा शत्रू की जो सोयाबीनचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान करतो पण शेतकऱ्याला डोळ्यानं दिसत नाही, आणि तो शत्रू म्हणजे खोडकिडा आणि चक्रभुंगा. कारण खोडकिडा चक्रभुंगा पेरणी झाल्यानंतर वीस दिवसाच्या दरम्यान हे खोडात शिरतो, खोड पोखरतो आणि डोळ्यानं काही दिसत नसल्यामुळं शेतकरी अनभिन्न असतो. त्याचा परिणाम डायरेक्ट शेंगात दाना भरताना जेव्हा अन्नद्रव्य खोड पोखरल्यामुळं कमी मिळते, त्यामुळं शेंगा पोचट राहणे, शेंगा गळून जाणे, शेंगा करपणे, दाना बारीक राहणे आणि उत्पादनात घट होणे अशी होते. त्यामुळं या शत्रूच्या नियंत्रणासाठी आपण बीज प्रक्रिया हा पहिला उपाय आहे आणि दुसरा उपाय म्हणजे वीस पंचवीस दिवसाचं सोयाबीन असताना तणनाशकासोबत किंवा वेगळं रेज किंवा रावडी ह्या उत्पादनाचा पंधरा मिली प्रतिपंप हा फवारा घेणे. कारण या हे जे कीटकनाशकं आहेत हे खोडमाशी, चक्रभुंगा, खोडातली अळी या सगळ्यांना उत्कृष्टरित्या नियंत्रित करतात. त्यामुळं पंधरा मिली प्रतिपंप रेज किंवा रावडी तणनाशकासोबत किंवा वेगळं आपण याचा फवारा घेऊन या अज्ञात शत्रूला कंट्रोल करू शकतो. धन्यवाद.